उद्या देव बकासूर पळतोय. हा बैलगाडा क्षेत्रातला देव उद्या मैदानामध्ये येतोय शोभा वाढवण्यासाठी आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले या बकासूरचा. बकासूरचा पैरा अजूनही फिक्स नाहीये. कार्तिक सोबत नाव जोडलं होतं, कार्तिक पळणार आहे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या बैलासोबत. अवघड आहे, अवघड आहे. कोण आहे बकासूरचा पैरा? खूप खूप इंटरेस्टिंग वाटायला लागले. बकासूरचे पैरे फिक्स असून सुद्धा फुटू लागलेत पैरे. काय अवघडच आहे. उद्या बकासूर पळतोय. उद्या कोणत्या गटात पळतोय बकासूर? उद्या आपला बकासूर गट क्रमांक एकतीस मध्ये पळतोय. बकासूरची चिठ्ठी एकतीस गटामध्ये निघालेली आहे. मोहिलशेठ धुमाळ सुसगाव दुसऱ्याच्या मैदानामध्ये एकतीस गटामध्ये आपली चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजे दुसऱ्याचा ज्यावेळेस आदतचा लॉट होईल पहिल्यांदा, नंतर दुसऱ्याचा लॉट होईल. आदतचा लॉट पंचावन्न मध्ये होईल, दुसरा दुसरा होईल पंचावन्न मध्ये. आणि नक्कीच बकासूर एकतीस गटामध्ये कोणासोबत पळतोय? बस धप्पा पडलाच शेवटी. आणि नक्कीच पैरा फुटल्यात जमाचा आहे. खूप शांतता पैरा ठेवली, पैरा खूप गुपित होता. सगळे लोकांना मी अगोदरच ही व्हिडिओ केलेली, परंतु नंतर न म्हटलं थोडंसं बघूया काय येतोय यामध्ये, इंटरेस्ट इंटरेस्टिंग काय वाटतंय नक्कीच बघूया म्हटलं. परंतु कार्तिक आपल्याला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी किंवा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळताना दिसणार आहे. बकासूर कोणासोबत पळतोय? बकासूर पळतोय नवाब पठाण, शाकीर पठाण, जाकीर पठाण यांच्या हिंद केसरी राजासोबत पळतोय बरं का. खूप खूप खूपच गुपित पैरा, खूपच या पैऱ्याला एवढं एवढं म्हणजे काय आता तुम्हाला सांगू तरी काय, एवढा पैरा गुपित होता या बकासूरचा. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे राजासोबत शाकीर पठाण यांच्या. आणि उद्या इतिहास होईल. अगोदर सांगितलं होतं काही लोकांनी चिक्या आणि राजा ही जोडी पळताना दिसेल, परंतु नाहीये, चिक्याचा पैरा दुसराच आहे. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये बकासूर सज्ज झालाय. फॉर्च्युनर बकासूरच नेणार आहे हे लक्षात ठेवा. शाकीर पठाण यांचा राजा आणि बकासूर एक हजार एक टक्का ही जोडी पळेल. आता काही लोक म्हणतील की आता कालच तू सांगितलं की एक हजार एक टक्के कार्तिक आणि ही जोडी पळेल, नाहीये, परंतु धप्पा बसला, मला सुद्धा धप्पा बसला, सगळ्यांनाच धप्पा बसला. ज्यावेळेस कार्तिकची चिठ्ठी लॉट्समध्ये निघाली त्यावेळेस समजलं की कार्तिक आणि सिकंदर एक्क्याऐंशी किंवा रायफल हा बैल पळताना दिसेल. परंतु बकासूर एकतीसव्या गटामध्ये उद्या पुनरागमन करतोय आणि बकासूरला बघूया काय कमाल करतोय हा बकासूर. आणि बकासूरला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो या बैलाला की सबंध महाराष्ट्रात त्याचे खूप फॅन आहेत, तोचे फॅन्स खूप खूप आहेत महाराष्ट्रात नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर आहेत. आणि शाकीर पठाण यांच्या आणि तसेच पुणेकरांच्या या राजाचे सुद्धा फॅन्स खूप वाढू लागलेत. जोडीला रोखणं कठीण होईल. गाडी पब्लिकनं लागू द्या, कुठनंही कशीही लागू द्या, कितीही पब्लिक लागू द्या, राजा आहे बकासूर आहे, दोन्ही खांदी दोन्ही पब्लिकचे बेताज बादशाह आहेत आणि नक्कीच फॉर्च्युनरचे प्रबळ दावेदार हेच आहेत. परंतु परंतु कधीच कुणाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये कमी समजायचं नसतं, कोणीही काही करू शकतो. आपण म्हणतोय बकासूर राजा ही जोडी कमाल करेल, परंतु काही सुद्धा बैल कधीच कोणाला कमी समजायचं नाही, समजूही नये. जसं आपण बकासूरचा फॅन आहे तसेच बाकीचे सुद्धा बैलांचे खूप लोक फॅन आहेत आणि नक्कीच त्यांना बी खूप साऱ्या शुभेच्छा त्या फॅन्सना की तुमच्या आवडीचा बैल जो आहे तो फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये फायनलला राहावा, फॉर्च्युनर न्यावी. परंतु एक बकासूर प्रेमी आहे मी, त्याच्यामुळे मला बकासूर वाटते बकासूरनच न्यावं. परंतु बघूया उद्याच समजेल. महाराष्ट्राची एवन जोडी राजा आणि बकासूर उद्या सज्ज झालेत. खूप गुपित पैरा आहे, खूप खूप म्हणजे खूप. सगळ्या महाराष्ट्राला या पैऱ्याची उत्सुकता लागलेली होती, परंतु पैरा शेवटी समजला समजला समजलाय पैरा हा. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये तयार राहा. मैदान जे आहे ते P three live S T C live वरती नाहीये, हे लक्षात ठेवा. मैदान जे आहे ते चंद्रहार पाटील यांचा यूट्यूबचा स्वतःचा चॅनेल आहे, तोच चंद्रहार पाटील यूट्यूबला टाका आणि तिथं त्यांचा चॅनेल दिसेल, तिथं बघा तुम्ही, लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईव्ह मैदान उद्या तिथेच दिसेल आणि नक्कीच उद्या बघूया काय कमाल करतोय हा बकासूर आणि राजा. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूर आणि राजाला. उद्याच्या मैदानात ही फॉर्च्युनर दोन आहेत, दोन्ही मधल्या फॉर्च्युनर बकासूर आणि राजाच घेऊन जाईल. तुम्हाला काय वाटतंय, तुमचा आवडता बैल तुम्ही कमेंट्समध्ये सांगा, हा बैल फॉर्च्युनर नेऊ शकतो. धन्यवाद.